आज आपण ऐकत आहोत सुंदर नारायण देवाची कथा. ऐका देवा सुंदर नारायणाची कथा. फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. वृत्रासूर नावाचा दैत्य फार माजलेला होता. त्याला ब्रह्मदेवाने त्याचे तप पाहून प्रसन्न होऊन त्याला म्हटले की, सांग तुला कोणता वर हवाय? मी प्रसन्न झालो आहे, आता तू वर माग. वृत्रासूर म्हणाला, हे ब्रह्मदेवा, मी कोणत्याही कारणाने मरणार नाही असा वर मला द्या. मी शस्त्र अस्त्राने मरणार नाही असा वर द्या. त्यावर ब्रह्मदेव म्हणतो, जन्म घेतलेल्या मनुष्याला एक वेळ मरण येतेच. तू हा वर सोडून दुसरा वर माग, मी देईन. त्यावर वृत्रासूर म्हणाला, मी अशा तपस्वी ऋषीच्या अस्थिने मरावे की तो ऋषी त्रिकाळ ज्ञानी असावा व तो सर्व शक्तिशाली असावा. असे बोलून ब्रह्मदेवाला म्हणाला, त्याच्या अस्थिनेच मला मरण यावे. ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटले. वृत्रासूर देवांना त्रास देऊ लागला. त्याने इंद्रपदावर धावा केला व इंद्राचे आसन हलवून टाकले. तेव्हा इंद्रदेवाला काळजी वाटू लागली की वृत्रासूर हा बलवंत आहे, आपले इंद्रपद जाणार नाही याची काळजी करू लागला. त्याला काही सुचेना म्हणून तो ब्रह्मदेवाकडे गेला. त्यांनी त्याला सांगितले की तू शिवशंकर विष्णूकडे जा, तेच याचा मार्ग काढतील. म्हणून इंद्रदेव क्षीरसागरावासी विष्णू नारायणाकडे गेले. त्यांनी सांगितले, वृत्रासूर हा माझा भक्त आहे, म्हणून मी त्याच्यावर वार करणार नाही. ऋषीने होमकुंडातून निर्माण केलेला वृत्रासूर हा बलवंत आहे, हा कोणत्याही शस्त्र वा अस्त्राने मरणार नाही. मी सांगतो इंद्रदेव, तुम्ही शीघ्रतेने पूर्णा नदीतीरी दधीची नावाचे ऋषी पर्णकुटीत राहतात, त्या ठिकाणी जाऊन त्यांना विनंती करून आपली समस्या सोडवावी. तेच तुला प्रसन्न होऊन तुमच्यावरील संकट दूर करतील. म्हणून इंद्रदेव तेथे गेले व उभे राहून दधीचीला नमस्कार करू लागले. दधीची ऋषी समाधीमध्ये मग्न होते. त्यांनी मनामध्ये ओळखले व इंद्रदेवाला पाहून म्हणाले, काय इंद्रदेव, तुमचे काम माझ्याकडे आहे ते सांगा. इंद्रदेव घाबरत सांगू लागला, हे दयाधर, कृपावंत महाज्ञानी ऋषी, तुम्हाला सर्व काही ठाऊक आहे. माझ्यावर दया करावी. वृत्रासूर नावाच्या दैत्याचा वध फक्त तुमच्याच अस्थिने होईल असे विष्णुनारायणाने मला सांगितले आहे. म्हणून तुम्हीच याचा निर्णय द्यावा व आम्हा देवांना संकटातून मुक्त करावे. दधीची ऋषींनी त्यांची विनवणी ऐकून जगासाठी आपला प्राण गेला तरी चालेल म्हणून त्यांनी त्याला अस्थि देण्यास होकार दिला. लगेच अस्थि शरीरामधून काढून दिल्या. असा हा शिवभक्त दधीची होता व विष्णू नारायण त्यांच्यावर प्रसन्न होते. इंद्रदेव ती अस्थि घेऊन वृत्रासूर नावाच्या दैत्यावर चालून गेला व वृत्रासुराने मनामध्ये ओळखले की दधीची नावाच्या महात्म्याच्या अस्थिने आपला मृत्यू होणार हे पाहून इंद्रदेवावर चाल करू लागला. इंद्रदेवाच्या हातून ती अस्थि जमिनीवर पडली. वृत्रासूर इंद्रदेवाला म्हणाला, उचल इंद्रा ही अस्थि व प्रहार कर माझ्यावर. असे बोलून इंद्रदेवास लाजिरवाणे केले. इंद्राने अस्थि घेऊन त्याच्या छातीवर प्रहार केला. तेच शस्त्र शक्तिशाली बनले. वृत्रासूर हा विष्णुभक्त असूनही नीतिवान होता. दधीची ऋषीची दया पाहून सर्व देवांगण आनंदाने दधीची ऋषीचा जय जयकार करू लागले. ही कहाणी जो वाचेल त्याला मुक्ती मिळेल, तसेच त्याचे दारिद्र्य नाहीसे होईल. रविवारचे सुंदर नारायणाचे व्रत वर्षभर कोणत्याही रविवारी करता येते. पाच, अकरा आणि एकवीस रविवार करता येते. सायंकाळची पूजेचे साहित्य पंचामृत, अष्टगंध, तुळशीचे मंजुळे फुले, खडीसाखर सव्वाशेर खा घ्यावा. दूध किंवा तुपामध्ये त्याचा शिरा करावा. पाटावर किंवा चौरंगावर सुंदर नारायणाची पूजा करून खारीक, बदाम, हळद, कुंकू, सुपारी पाच किंवा एक एक घ्यावी. परिस्थितीनुसार तांदुळावर कळस मांडावा. त्यात सुपारी व सव्वा रुपया टाकावा व त्याची पूजा करावी. सुपारीचा गणपती करून त्याची पूजा करावी. आंब्याच्या डहाळी किंवा अन्य कोणतेही वनस्पती चालेल. ओम व स्वस्तिक रांगोळीने काढावे व सुंदर नारायणाचे नाव काढून त्याची पूजा करावी. पूजेत केळी किंवा कोणतेही पाच फळे असावी. रात्री पूजाविधी करून उपवास सोडावा.